NavdurgaSeries यामध्ये आपण दररोज नऊ स्त्रीशक्तीचा जागर ऐकणार आहोत. म्हणजेच स्त्रियांवर आधारित प्रेरणादायी पुस्तकांचा आपण सारांश ऐकणार आहोत. यामध्ये आज आपण प्रथम Sita the warrior of Mithila या पुस्तकाचा सारांश ऐकणार आहोत. सीतेला आपण सहसा एक शांत पतिव्रता स्त्री म्हणूनच पाहतो, पण लेखक अमिष यांनी या कथेत सीतेचे वेगळे रूप उलगडले आहे. ती फक्त रामाची पत्नी नाही, तर स्वतःमध्ये एक बलशाली योद्धा, रणनीतिकार आणि नेत्री आहे. या कथेत सीता मिथिला राज्याची राजकन्या नसून एक वॉरियर प्रिन्सेस म्हणून वाढते. बालपणापासूनच तिला शस्त्रविद्या, नेतृत्व आणि न्यायनिष्ठा शिकवली जाते. राम आणि सीता यांची भेट, रावणाचा धोका आणि धर्म अधर्म यांच्यातील संघर्ष या कथानकात नवीन शैलीत उलगडतो. यामध्ये सीता फक्त एका पत्नीच्या भूमिकेत नाही, तर स्वतःचे निर्णय घेणारी, शौर्य व बुद्धिमत्ता असलेली स्त्री म्हणून दाखवली आहे. पुराणिक कथांना आधुनिक आणि थरारक शैलीत सादर केल्याने ही कादंबरी वाचकांना खिळवून ठेवते. हे पुस्तक स्त्रीशक्ती, धैर्य आणि नेतृत्व यांचा गौरव करणारे आहे.